होणार तर मी आयस, होणार तर मी आहेस नक्कीच. ह्या आमच्या धालेवाडी गावात, ह्या आदिवासी पट्ट्यामध्ये मी लाल दिव्याची गाडी घेऊन येणार. जरी नाही जमलं तर जुन्नरची रणरागिणी आशाताई बुचके म्हणून नक्की येणार. नमस्कार, मी स्नेहा रमेश देवाडे. मी श्री छत्रपती विद्यालयामध्ये शिकणार शिकत असणारी आत्ता अकरावीची विद्यार्थिनी आहे. माझं लेक्चर संध्याकाळी साडेचार पावणे पाचला सुटतं, पण मला बस तिथून निघते आठ वाजता आणि मी घरी पण येते साडेआठ वाजेपर्यंत. मग आम्ही अभ्यास कधी करायचा? सकाळी जाताना पण आम्हाला साडेआठला कॉलेज भरतं आणि बस असते आम्हाला साडेसहाची. तर आमच्या सोबत इतका मोठा भयंकर बसचा प्रॉब्लेम चालू झाला आहे. तर आज मी कवचित लवकर गेले स्टँडवर, म्हणून मला आपटाळ्यापर्यंत गाडी भेटली. तिथून मी पाय पाय येत होते, तर आपल्या आशाताई बुचके मला भेटल्या. त्यांनी मला विचारलं, बाळा तू तुझं तोंड काय एवढं सुकलेलं आहे? तर त्या मी त्यांना सांगितलं का बसचा असा असा प्रॉब्लेम आहे. तर त्यांनी मला आपटाळ्यापासून तर आमच्या घरापर्यंत सोडवलं. तर मनामध्ये असं वाटलं का जसं काय नाही का आपल्या जीवाला कुणीतरी जाणले पहिल्यांदा कुणीतरी. तर माझ्यासारख्या अशा किती का पोरी पण आहे पोरी पण आहे त्यांचं पण असं जीवन चाललेलं आहे.
तर असे त्यांनी अ, समस्या समजून घेतली, अधिकाऱ्यांशी बोलले, त्यांच्या गाडीमधून तुम्हाला घरापर्यंत सोडलं, काय फिलिंग?
मनाला छान वाटलं, जसं काय असं वाटलं का कुणीतरी जाणले आपल्या जीवाला, कुणीतरी समजून घेतले. नाही तर आम्ही रोज तिथं डेपोमध्ये जाऊन बोलायचो का आमची बस कधी सुरू होणार आहे काका किंवा काय असेल ते. तर ते बोलायचे होणार ना, उद्या होणार, नंतर होणार, पण काय तर झालीच नाही. नंतर ना आम्ही पण टाळ टाळलं त्यांना जाऊन विचार का म्हटलं काय उपयोगच नाही, त्याच्यापेक्षा इथं थांबलेलं बरं ना. त्याच्यामुळं
तू एवढे स्पष्ट बोलतोय, एवढं कडक बोलतोय, भविष्यात तुला काय व्हायचंय?
भ भविष्यात झाले तर मी काहीतरी अधिकारीच होईन आणि आमच्या इकडचे असे सगळे प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह करणार आहे. कारण माझ्यासारख्या अशा कितीक पण मुली आहेत, शिकतायत इथं सगळ्या.
काय व्हायचं पुढे?
पुढे I P S किंवा पी एस आय ऑफिसरच व्हायचे झालं तर. असे घाणेरडे दृश्य बघत बसायचे का चार तास स्टॅ स्टँडवर टुक्कर मुलं मुलं फिरतात, परत बेवडे बेवडे माणसं असतात, आम्ही तिथं बसतो. खाली ते स्टँडसुद्धा इतकं गळते, पूर्ण पाणी त्या स्टँडमध्ये, पूर्ण चिखल कागद, एवढे मच्छर चावतात का बसायला पण जागा नाही. छत्री घेऊन आम्ही पावसात उभं राहतो, आम्ही पण पूर्ण भिजतो, त्या स्टँडमध्ये पण आम्हाला बसायला जागा नाही. Thank you ताई, कारण माझ्यासारख्याच आदिवासी पट्ट्यामध्ये राहणाऱ्या भरपूर मुली आहेत आणि आज तुम्ही माझ्या जीवाला जाणलं, मला विचारलं का बाळा तुझं तोंड काय एवढं सुकलेलं आहे, तर मी तुम्हाला माझा ब्रच बसचा प्रॉब्लेम सांगितला तर तो तुम्ही सॉल्व्ह करीन, मला नक्कीच अपेक्षा आहे. आणि मला अशा माणसांना खरंच खूप प्राऊड आहे की जे आदिवासी पट्ट्यात ज्या गावात राहणाऱ्या मुली त्यांच्यासाठी काहीतरी करताय आणि मला नक्कीच खात्री का तुम्ही नक्की करणार आहे हे सगळं.
नक्की करणार आणि करून पुन्हा तुला भेटायला येणार, तुझ्या मैत्रिणींना भेटायला येणार. कारण ह्यांनी सुद्धा सांगितलं की खरोखरच आम्ही फार दुःखी आहोत, पण तुमच्यासारख्या शिकणाऱ्या विद्यार्थिनींना जर संधी उपलब्ध होत नसेल किंवा त्रास होत असेल तर माझ्यासारख्या आईने किंवा ताईने जर हे समजायचं नाही.
आता तुम्ही पण आमच्या आईच्याच ठिकाणी आहात.
धन्यवाद. भेटूया आपण दोनच दिवसात.
ओके, यशस्वी व्हा आणि तुमची स्वप्न खूप चांगली आहे, भरारी मारा. कुठेही अडचण आली तर माझी आठवण काढा. निश्चितपणाने तुमच्या मदतीला तिथे माझा कार्यकर्ता मी पोचलेली असेल आणि तुम्हाला मदत झालेली.
माझ्याकडे आहे तुमचा नंबर, नाहीच काही झालं सॉल्व तर मी तुम्हाला नक्की फोन करेन.
नक्की नक्की कधी कर, एनी टाइम.
पण बस काय एवढं बस आम्हाला सकाळी पण कॉलेजला जायला,
ते हो, बस बस खड्डे बुजवणं हे दोन दिवसात अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला दिसेल आणि मी परत आलेली पण तुम्हाला दिसेल.
आम्हाला जायला पण वेळेत बस पाहिजे आणि यायला पण वेळेत वेळेत.
पक्का. हे काय आता जे पत्र आलं ना मला उच्छिलकडनं, त्याच्यामध्ये पण त्यांनी बसची समस्या सांगितली, तुला बघायला मिळेल. त्यांनी पत्र दिलंय ग्रामपंचायतीने, त्यांचे प्रश्न सांगितले, रस्ता, बस, विद्यार्थ्यांची आणि स्मशानभूमीतलं सेट, अशी त्यांनी कामं सांगितली. एक अपंग जी महिला आहे तिने पण तिचं म्हणणं सांगितलं की मला पण काहीतरी व्यवसाय पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी मी समजून घेतल्या, परंतु हे प्रश्न सोडवलेले पाहिल्यानंतर तुम्हाला
आता मीच नाही तर ही पण माझी बहीण आहे छोटी, ह्यांना आपटा आता आपटायचं अंतर बघितलं ना तुम्ही किती रस्ता कसा आहे, त्यांना पाय पाय जावं लागतं, बस नाही येत त्यांना सकाळी.
बघितलं.
सकाळी साडेआठची एक बस गेली तर डायरेक्ट अकरा बाराच्या बस आहे, त्यांनी पण शाळेत कधी जायचं, एवढा पाऊस असतो.
ओके ओके, चालतंय.
अकरा बाराच्या दिवसातून चारच बस आहेत फक्त आता आपल्याकडे आंबोलीला.
आणि त्या पण अशा फेल बस असतात, म्हणजे कधी मध्येच बंद पडतात अशा.
हा, फेल बस हा जो काय फंडा आहे ना की बाबा पूर्वपट्ट्यात मला कधी ऐकायला नाही मिळालं, पण इथे आल्यानंतर मगापासून मी एकच ऐकते, फेल बस,
आणि चारची बस आम्हाला थांबत सुद्धा नाही अजून.
खराब बस, खराब बस पाठवतात.
काय ते मध्ये आल्यानंतर उभ्या राहतात.
त्या दिवशी अर्ध्या रस्त्यात बंद झाली, आम्ही इतक्या लांब आमच्या कॉलेज किंवा क्लासपर्यंत चा पाय पाय गेलो.
थांबत सुद्धा नाही. ते असे राऊंड असतात ना रोडला, त्याच्यामधून.
का नक्की आम्ही शाळा शिकायची का नाही ग्रामीण भागातल्या मुलांनी, ते तरी आम्हाला सांगा मॅडम.
नाही, शिकायचंच, सगळ्यावर मात करून आणि मोठं अधिकारी व्हायचंच. आणि म्हणून मी सांगितलं की माझं कार्ड तुला दिलंय, तुझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी मोबाईलमध्ये ठेवा. कधी कोणताही प्रसंग आला तर डायरेक्ट पोलीस स्टेशन असो, महसूल असो, पंचायत समिती असो, कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये कुठेही गेलं, शैक्षणिक गोष्टीसाठी गेलं, मला कॉल करा, तुम्हाला मदत शंभर टक्के होणार, करणार म्हणजे करणार, हा ताईचा शब्द आहे. ओके,
डेपोतले काका सुद्धा नीट बोलत नाही कधी, म्हणजे जसं काय
त्यांना आम्ही विचारायला गेले ना, काका बस कितीला आहे, तर लगेच ओरडणार, तुम्ही रोज येत नाही का आणि तुम्ही असं तुम्हाला कळत नाही का.
तुम्ही कशाला रोज विचारायचं.
उद्यापासून त्याचं ट्युनिंग बदललेलं असेल, परवा तुम्ही अनुभव घ्यायला या, मीच डेपोमध्ये येणार तुमच्यासमोर. ओके, नक्की नक्की.
मी भेटेल परत तुम्हाला, भेटला तर कधी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.